हे माझे दोन नातू आहेत, तर आता ते ते पण पिझ्झा बनवणार आहेत. मी मार्गरेटा पिझ्झा बनवला आहे. तू कुठला बनवणार आहेस?
अ, मी बनवणार कॅप्सिकॉन पिझ्झा. म्हणजे जर तुम्हाला माहित नाही, it is capsicum आणि कॉर्न पिझ्झा.
हां
मी बनवणार चीजलिशियस पेपरोनी पिझ्झा.
हां, आता त्यांचे पण पिझ्झा कसे करतात ते बघा तुम्ही. हां,
ओके, आता मी माझा पिझ्झा बनवणार आहे. तर पहिले या डिशवर मी थोडंसं तूप लावतो. हे तूप टेस्टसाठी नसतं, टाकतो म्हणजे ते अ, ह्याला चिकटणार नाही. थोडं जास्त टाकलं. आता तूप लागलंय. आता मी माझा pizza base या तूपवर ठेवतो. आता मी स्टार्ट करतो सॉस लावायला. आपल्याला जास्त सॉस नाही लावायचे, कारण जर जास्त लावला तर त्याचा टेस्ट खूप अ, बिघडतो आणि तेवढा चांगला नाही वाटत. सॉस चीजला ओव्हर पॉवर करतं. मी तर फक्त वन अँड हाफ स्पून टाकतो या पिझ्झा बेससाठी. आणि तुम्ही pizza base घरी पण बनवू शकता आणि बाहेरून पण घेऊ शकता. आम्ही आम्ही या व्हिडिओसाठी बाहेरून घेतलं. आणि मेक शुअर करा की तुम्ही हे पिझ्झा सॉस एजेसला नाही लावणार सर्कल्सच्या, कारण नाहीतर अ, ते क्रस्ट क्रस्ट बनतं ना जे पिझ्झाच्या लाईक साईड्सला, ते बिघडून जाईल नुसतं सॉस असेल. आणि ते होल्ड करायला पण लागतं, म्हणजे हात घाण नाही होणार. आता माझं सॉस लावून झालंय. आता मी चीज लावणार. सॅटिस्फाय. आता मी माझा कॅप्सिकॉन पिझ्झाला फायनली कंप्लीट करणार अ, अजून दो चार पाच इन्ग्रेडियंटसोबत. लास्ट इन्ग्रेडियंट मी हे टाकणार. हे खूप एनहान्स करतं फ्लेवर. नसेल तर असू दे, पण if you have it, please put it. खूप एनहान्स होतं फ्लेवर. तर आता मी टाकणार आहे Capsicum दोन कलरचे. हे तुम्हाला तुमच्या इंस्टाग्राम रीलवर पण हेल्प करेल व्हायरल जायला. ह्याचा हा व्हिडिओ व्हायला पाहिजे. <laughs> आता कॉर्न टाकूया.
आता last and final ingredient, pizza mix, Italian seasoning. आणि माझा पिझ्झा रेडी आहे. आता आपण ओव्हनमध्ये बेक करणार. पहिले मी ओव्हनला वन एटी डिग्रीवर पाच मिनिट गरम करणार, मग त्याच्यानंतर वन एटीवर ट्वेंटी मिनिटसाठी या पिझ्झाला बेक करणार. तर काय, आता आपला पिझ्झा रेडी आहे. चला आता आपण खोलून बघूया कसा दिसतो. अरे वा यार, किती मस्त बनलाय. चला आता काढूया आणि खाऊया यार, भूक लागली. चलो गाईज, आता आपला पिझ्झा कट झालेला आहे. तर टेस्ट टेस्ट टाइम. चीजच निघाला. आता याच्यात छोटी ड्रिल बस. घ्या पिझ्झा तुमचे.
Thank you. Thank you, Mister Atharva. Your um, action will be appreciated for exactly ninety seconds.
खूप छान, सर्व एकदम मस्त.
Your action will um, be appreciated for ninety seconds. No more, no less.
खूप टेस्टी आहे. चलो गाईज, तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. तर तुम्ही या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा Soul Samadhanला. हे माझ्या आईचे चॅनल आणि ते या चॅनलवर खूप मेहनत करते, तर प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही नाही केलं तर मी तुम्हाला पिझ्झा नाही देणार.